आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे मी एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच, सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावर्ते गेले कुठे?
आज सभागृहामध्ये अनिल परब यांनी गुणरत्न सदावर्ते यांचा हिशोब काढला. खरं पाहिलं तर सदावर्ते यांना अनिल परब यांनी चांगल्या भाषेमध्ये बोललंय, पण सदावर्तेसारखा माणूस चांगली भाषा बोलण्याचाच लायकीचा नाही. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की सदावर्ते फक्त एका पक्षाच्या बाजूने बोलतायत. ज्यावेळेस अनिल परब हे परिवहन विभागाचे मंत्री होते त्यावेळेस सदावर्तेनेच एसटी कामगारांना भडकून दिलं होतं. एवढंच नाही तर सदावर्ते नेहमी राज ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा शरद पवार किंवा काँग्रेस असो यांच्या विरोधामध्ये बोलत असतात. एकंदरीत पाहिलं तर ते महाराष्ट्राच्या हिताची कोणतीच बाजू बोलत नाहीत. सदावर्ते ज्या पद्धतीने बोलतायत ती एका पक्षाची भाषा आहे. जे त्यांना एका पक्षाने ज्या लोकांची नावं दिली त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्यावरती नेहमी वाईट वक्तव्य करत असतात. त्याचाच हिशोब चुकता करताना अनिल परब सभागृहामध्ये सदावर्तेला नेमकं काय म्हणाले ते पाहू. पण
आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे मी एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच, सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावर्ते गेले कुठे? महाराष्ट्राची जीवनदायिनी अशी ओळख असलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची आर्थिक दुरवस्था आणि त्या संदर्भातले सगळे हे विषय अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने आज सभागृहात चर्चेला आलेत. ही दुरावस्था जी काही झाली आहे याला मी कुठल्याही मंत्र्याला किंवा वरिष्ठ जे आहेत त्यांना दोष देत नाही. सुरुवातीलाच हे स्पष्ट करतो. मला माहिती आहे आपण मंत्रिपदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर आपण प्रामाणिक प्रयत्न करत आहात. एसटीच्या बाबतीत आम्हाला जी माहिती मिळते त्याच्यामध्ये आपले प्रयत्न प्रामाणिक आहे, पण केवळ आपले प्रयत्न प्रामाणिक असून एसटी रुळावर येणार नाही. त्यासाठी अधिकाऱ्यांची देखील आपल्याला साथ मिळाली पाहिजे आणि ती साथ मिळावी या अधिकाऱ्यांवरती आपला वचक असावा यासाठी खाली काय चाललंय हे आपल्या निदर्शनास येणं गरजेचं आहे आणि म्हणून ही अर्ध्या तासाची चर्चा या निमित्ताने उपस्थित केली आहे. सभापती महोदय, एसटी ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी आहे. शेवटच्या घटकापर्यंत माणसाला इच्छितस्थळी पोहोचवण्याचं काम हे एसटीच्या माध्यमातून होत असतं आणि म्हणून एसटी हा सर्वसाधारण माणसाच्या महाराष्ट्रातल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि ही ST जी आज खड्ड्यात अडकली आहे किंवा रुतली आहे, या STला बाहेर काढण्याचं काम हे तुम्हा आम्हा सर्वांचं आहे. मग यासाठी काय करायला पाहिजे, यासाठी कुठे लक्ष द्यायला पाहिजे? STत खालच्या लेवलला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत असलेला प्रचंड भ्रष्टाचार हा रोखणं गरजेचं आहे. या बाबतीत वारंवार आम्ही आपल्याला कळवतोय की या पद्धतीचा भ्रष्टाचार चाललाय, या पद्धतीची, कारण आज परिस्थिती अशी आहे की ST कर्मचाऱ्यांना पगार देण्यासारखी परिस्थिती नाही आहे. आज आपला जवळजवळ या गेल्या फक्त 2 वर्षाचा तोटा जवळजवळ 993 कोटी रुपये इतका आपला जो संचित तोटा आहे, हा संचित तोटा जवळपास 10,962 कोटी रुपयाचा आपला संचित तोटा आतापर्यंत झाला आहे. आता एवढ्या मोठ्या तुटीतनंही जर ST बाहेर काढायची असतील तर आपल्याला कडक उपाययोजना कराव्या लागतील, आपल्याला कडक धोरणं स्वीकारावे लागतील. पण आपण कडक धोरण स्वीकारल्यानंतर हे अधिकारी त्याला दाद देतील का, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे आणि आजचा विषय हा चर्चेचा आहे. महामंडळाचे अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी आहे की ही ST पुन्हा रुळावर आणण्याची. परंतु मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ST रुळावर आणण्याचा मी देखील प्रयत्न केला, परंतु राजकारणाच्या माध्यमातून ST कामगारांना भडकवून, ST कामगारांना शासकीय सेवेत घेण्याचं आमिष दाखवून 5 महिन्याचा संप घडवून आणला. आज STचं एका दिवसाचं नुकसान म्हणजे STच्या कर्करोगाची गाठ वाढण्यासारखं आहे. आणि 5 महिने ST बंद ठेवण्याचं काम आता या सभागृहात एक आहेत, खालच्या सभागृहात एक गेले आहेत आणि यांचे नेते सदावर्ते यांनी केलं. कुठे गेले सदावर्ते? कुठे गेले खोत? कुठे गेले पडळकर? नाही नाही, कुठे गेले म्हणजे बाहेर गेले ते, बोलवायचंय त्याला. आता विषय असा आहे, आता ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांना कुठलं दुःख होत नाहीये. आता ST कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत घेतलं पाहिजे असं त्यांना वाटत नाहीये. विरोधी सरकार असताना त्यांना असं वाटत होतं की नाही, ST कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेतलंच पाहिजे. आता त्यांची वाचा कुठे गेली? आता त्यांचा आवाज काय येत नाहीये? आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे मी ST कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच, सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावर्ते गेले कुठे? खोत गेले कुठे? आता फक्त डोळे वटारले तर ताटाखालचं मांजर होऊन गपचूप बसलेले आहेत. त्यांची तेवढी हिंमत नाही आता ST कर्मचाऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरण्याची. हा, नाही नाही, मला हाक मारायचीच होती तुम्हाला. एसटीचं चाक जोपर्यंत कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घेत नाही तोपर्यंत एसटीचं चाक बाहेर पडू देणार नाही. तुमचीच गोष्ट होती, चाक फिरणार नाही. काय जाऊन तिकडे जाऊन आझाद मैदानावर झोपले काय, 15 दिवस त्यांच्याबरोबर राहिले काय? अरे करा ना आता, आता तुमचं सरकार आहे ना, काय झालं आता? आता एसटी कर्मचाऱ्यांच्या बद्दलचं प्रेम गेलं कुठे? आणि या एसटी कर्मचाऱ्यांना जर जगवायचं असेल ना तर पहिले एसटी जगली पाहिजे, मग एसटीचे कर्मचारी जगतील. परंतु एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या गळ्यावरती सुरी फिरवून तुम्ही एसटी मारली असा माझा तुमच्यावरती आरोप आहे. एसटी तुमची नाही आहे, एसटी सर्वसामान्य माणसाची आहे, परंतु तुम्ही राजकारणासाठी मारली. तुमचं राजकारण तुमच्या राजकारणाच्या पोळ्या शेकाव्यात म्हणून तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांचा बळी घेतला. आज हजारो एसटी कर्मचारी आज कर्जबाजारी झालेत, ते तुमच्यामुळे झालेले आहेत. कारण तुम्ही त्यांना 5 महिने देशोधडीला लावलं, 5 महिन्याचा पगार मिळाला नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे की एसटी कर्मचाऱ्याला 1 महिन्याचा जर पगार मिळाला नाही तर सावकारी कर्जाकडे वळण्याशिवाय त्याच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे. आणि ह्या गोष्टीला हे जबाबदार आहेत सगळे, आणि ह्यांची जबाबदारी आता घेण्याला कोणी हिंमत नाही यांची, कारण ह्यांची राजकीय पोळी शेकून झाली. कसले एसटी कर्मचारी, कोण एसटी कर्मचारी, आता काय त्यांच्याशी घेणं देणं आहे. हा एक जरी विषय असला तरी एसटी नुकसानीत घालण्याचं काम जे अधिकारी करतायत यांच्या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलाय. मी परिवहन मंत्र्यांकडे माझी कॉपी पोचली की नाही मला माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांची कॉपी जी दिली होती त्याची एक प्रत परिवहन मंत्र्याकडे दिली होती, तरी देखील आज रेकॉर्डवरती सांगतो, कारण एसटी जगली पाहिजे ह्या मताचे ते आहेत. मग जगायची असेल तर एसटीसाठी काय काय करायला पाहिजे?
निर्बंध म्हणायचं का?
आज आपण एसटीचा पूर्ण पगार पण देऊ शकत नाहीये अशी परिस्थिती आहे.
ही चर्चा संपेपर्यंत वेळ वाढवण्यात येत आहे.
आपण फक्त निव्वळ पगार देतोय. मागच्या अधिवेशनामध्ये त्यांच्यावरती नामुष्की आली की प्रॉव्हिडंट फंडचे पैसे न भरल्यामुळे गुन्हा दाखल होऊ शकतो, अटक झालेली आहे. आणि प्रॉव्हिडंट फंडचा कायदा तर अतिशय स्पष्ट आहे, जर कामगारांचे पैसे कापले आणि ते भरले नाहीत तर गुन्हा दाखल होऊन जो कोण संचालक असेल किंवा जो कोण प्रमुख असेल त्याच्यावरती अटकेची कारवाई होऊ शकते. म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचे आज पूर्ण पैसे देण्याची देखील आमची आर्थिक क्षमता आज नाही आहे, अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना देखील आपण काय करतोय, एसटीच्या गाड्या, मी पण मंत्री होतो, मला माहिती आहे की काही गाड्या एसटीच्या जरूर कंत्राटी पद्धतीवर दिल्या पाहिजेत. त्याचं कारण असं आहे की काही रूट्स आपले जे असे आहेत की ज्या रूट्सवरती असं करणं आपल्याला बंधनकारक आहे, कारण गरजेचं आहे, कारण त्या गाड्या दुसऱ्याकडे परवडत नाही. परंतु एसटीचे कित्येक कर्मचारी आज आपली स्वतःची कार्यशाळा आहे, आपण स्वतःच्या गाड्या बांधत नाहीये.
आपण कंत्राटी गाड्या घेतोय, पण कंत्राटी गाड्या कुठल्या घ्यायच्या, कशा घ्यायच्या याचे देखील काही नियम आहेत, काही आहे. परंतु इकडे चाललंय काय, कंत्राटी गाड्या घेण्यासाठी अधिकाऱ्यांचं सिंडिकेट झालेलं आहे. या सिंडिकेटने 1310 बसेस खरेदी करण्याचा घाट घातला. त्या अधिवेशनामध्ये मी विषय काढला, त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं याच्यामध्ये बिलकुल घोटाळा नाही आहे, हे सगळं बरोबर आहे, याच्यात काही चूक आहे, याच्यात या मंत्र्यांचा काही संबंध नव्हता. कारण ते यायच्या अगोदरच हा सगळा कार्यक्रम जो काय कार्यकाल थोडा बहुत मिळाला होता, म्हणजे 20-20 ओव्हर्समध्ये जास्त रन काढून गेलेले अध्यक्ष होते ना, त्यांनी कार्यक्रम करून टाकला होता. आणि ह्या 1310 गाड्या ज्या वेळेला आम्ही सांगतोय, ओरडतोय की हे कार्टल करून जे महामंडळाचं 2000 कोटी रुपयाचं नुकसान होतंय हे थांबवा, परंतु नाही, आमचं सगळं बरोबर आहे. मग ज्या वेळेला सरकार बदललं, परत नवीन मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांकडे ही फाईल गेली, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याची चौकशी केली आणि मुख्यमंत्र्यांना या लक्षात आलं की हा प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. आणि मग आत्ताच्या असलेल्या मुख्यमंत्र्यांनी त्याला पहिली स्थगिती दिली, आणि नंतर हे कंत्राट रद्द केलं. म्हणजे हे जर मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आलं नसतं आणि मुख्यमंत्र्यांनी हिंमत दाखवली नसती तर हा 2000 कोटीचा घोटाळा हा पचणार होता, हे झालाच होता. फक्त केवळ आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी तो थांबवला म्हणून हे थांबवलं. या बाबतीत जे जबाबदार अधिकारी आहेत, मुख्यमंत्र्यांनी इकडे कबूल केलं होतं की जे जबाबदार अधिकारी आहेत या जबाबदार अधिकाऱ्यांवरती आम्ही कारवाई करू. मी गेले कित्येक दिवस त्याचा पाठपुरावा करतोय, परंतु आजपर्यंत कुठलाही या अधिकाऱ्यावरती चौकशी किंवा कारवाई झालेली नाही. मला या चर्चेच्या निमित्ताने पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना आणि परिवहन मंत्र्यांना विचारायचं आहे की ज्या वेळेला मुख्यमंत्री स्वतः याच्यात म्हणतायत की ह्याच्यात गडबड झालेली आहे आणि ही गडबड 20-20 ओव्हर्समध्ये झालेली आहे, 20-20 ओव्हर्समध्ये जे बसले होते त्यांनी पटापट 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 मारले रन्स, आणि मग कारवाई कोणावरती होणार? ज्या अधिकाऱ्यांनी कार्टल केलं, 2000 कोटीचा नुकसान एसटीला परवडणारं नाहीये. एसटी अशीच खडखडते, हॉर्न सोडून बाकी पूर्ण एसटी वाजते, फक्त तिचा हॉर्न वाजत नाहीये. अशा या एसटीला 2000 कोटीचा खड्डा, 2000 कोटीचं नुकसान परवडणार आहे का? आणि या बाबतीत आपण मुख्यमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे, त्या चौकशीचं काय झालं याचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे. हे झालं, त्याच्यामध्ये तर नावच दिली होती आम्ही की याला कोण कोण जबाबदार आहे. याला जबाबदार डॉक्टर माधव कुसेकर उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक, गिरीश देशमुख वित्तीय सल्लागार व मुख्य लेखा अधिकारी, नितीन मैन प्रभारी महाव्यवस्थापक वाहतूक, नंदकुमार कोलारकर प्रभारी महाव्यवस्थापक अभियांत्रिकी, या सगळ्यांचं हे कार्टल होतं. त्यांची चौकशी झाली का? तुम्ही करा चौकशी, नसेल तर सांगा की हे कोणी चोरी केलेली नाहीये, या लोकांनी कार्टल केलं नाहीये. मग एक तर मुख्यमंत्री खोटं ठरतील किंवा मुख्यमंत्र्यांनी जो काय आक्षेप घेतलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी ज्या कारणास्तव टेंडर रद्द केलंय याचा काय तो एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ जाऊ देत ना. तुम्ही आमच्याकडे इथे या सभागृहामध्ये, हे सभागृहाचं महत्व आहे, आज ते त्याच्या गट नेत्यांच्या बैठकीत हा विषय होणारच आहे. या सभागृहाला काय महत्व आहे की नाही? या सभागृहात जो प्रश्न विचारला जातो, ज्या वेळेला मुख्यमंत्री त्याचं उत्तर देतात आणि मुख्यमंत्री मान्य करतात भ्रष्टाचार झालाय, ते अधिकारी अजूनही सैल सोडलेत, त्या अधिकाऱ्यांवर आजही कुठली कारवाई नाहीये. मग कशाला मुख्यमंत्र्यांच्या या उत्तराकडे महाराष्ट्राच्या जनतेने आशेने बघायचं नाही? मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगितलंय 100% यांच्यावरती कारवाई होईल किंवा कारवाई होणार नाही. आमचं असं म्हणणं नाहीये की अगोदरच कारवाई करा म्हणून. आमचं म्हणणं असं आहे की चौकशी केली, मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेला वाटलं की याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे, गडबड झालाय, म्हणून तर टेंडर रद्द केलं. आणि जर सगळंच जर बरोबर होतं तर टेंडर रद्द करायचं कारण काय होतं? आणि मग जर टेंडर रद्द केलंय तर त्याला कोणाला तरी जबाबदार धरायला पाहिजे. आणि तुम्ही जर आज हे जबाबदार धरलं नाही तर तुमची एसटी परत कधीच रुळावर येणार नाही, मी तुम्हाला आत्ताच सांगतो. हीच वेळ आहे मंत्री साहेब तुम्हाला तुमचा दरारा दाखवायची, हीच वेळ आहे यांना वेसण घालायची. कारण पहिल्या स्ट्रोकमध्येच मुख्यमंत्र्यांनी त्यांना चाप लावलेला आहे. हा चाप सैल होऊ देऊ नका. हा चाप जर सैल झाला तर कोणी तुमचा ऐकणार नाही, कोणी तुम्हाला बदणार नाही, कोणी तुम्हाला दबणार नाही. आणि हे दोन अधिकारी महेंद्र व कोलारकर हे उपमहाव्यवस्थापक दर्जाचे अधिकारी आहेत, शासकीय आहेत. गमतीचा भाग म्हणजे महामंडळाचे सुरक्षा दक्षता खाते अशी चौकशी करते, त्यांचं इंटरनल व्हिजिलन्स जो आहे या व्हिजिलन्सचे प्रमुख तेच आहेत. काय चौकशी करणार? जो म्हणजे जो इन्चार्ज आहे चोरी पकडणारा, तो जर चोरी करत असेल तर त्याला पकडणार कोण? ठाणेदार. ठाणेदारच चोर निघाला, मग त्याला पकडणार कोण? आणि म्हणून माझी आपल्याला नाही नाही हे ठाणेकर आहेत पण सध्या ठाणेदार आहेत. नाही, हे ठाणेदार नाही, त्याच्यापेक्षा वरती आहेत, ह्यांचा पूर्ण अधिकार आहे. आणि ह्यांना जे अधिकार आहेत या अधिकारात ते काही करू शकतात, कारण हे मंडळ हे स्वायत्त आहे. मंडळाचे अधिकार शासनाच्या अधिकारांपेक्षा वेगळे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयाला कोणी आव्हान देऊ शकत नाही. आणि म्हणून हे मुद्दे आपल्यासमोर आणलेले आहेत. आता ई बसचा घोटाळा झाला, ई बस ज्या वेळेला आपण प्रपोजल दिली 5050.
अनिल परब यांनी तर अतिशय चांगल्या भाषेमध्ये सदावर्ते यांना सुनावलंय, पण सदावर्ते हे चांगल्या भाषेच्या लायकीचेच नाहीत. त्याचं कारण म्हणजे ते फक्त एका पक्षासाठी काम करतायत. ते जर महाराष्ट्राच्या हितासाठी काम करत असते तर त्यांना जनतेने सपोर्ट केला असता, पण सदावर्ते तसं न करता ठराविक लोकांना आणि ठराविक पक्षाला टार्गेट करतायत. भाजप जो निर्णय घेतो त्याला सदावर्ते चांगले मानतात. एकदाही भाजपच्या विरोधामध्ये सदावर्ते कधीही बोलले नाही.